आपण बघा ABP Majha. मुंब्रा रेल्वे दुर्घटनेनंतर रेल्वे प्रशासनाविरोधात उद्या मनसे धडक मोर्चा काढणार आहे. उद्या ठाण्यातील गावदेवी मैदानापासून ठाणे रेल्वे स्थानकापर्यंत मनसे मोर्चा काढते. सकाळी 9 वाजता या मोर्चाला सुरुवात होणार आहे.
तर रोज एक दोघा जणांचा मृत्यू रेल्वेतनं पडून होतो. याच्या बाबतीत आम्ही सतत प्रशासनाशी बोलतोय, प्रशासनाशी पत्रव्यवहार करतोय. आजची घटना जी घडली त्याच्या बाबतीतही कुणाल नावाचा आमचा एक महाराष्ट्र सैनिक आहे, त्याने पत्रव्यवहार केला होता 3 महिन्यापूर्वी की इथे मोठी घटना होऊ शकते, तो जो काही सिग्नल आणि जो कर्व आहे त्याच्या बाबतीत काम करायला हवं, पण ते काम केलं गेलं नाही. ज्या 2-3 मुलं ह्या बाबतीत फॉलोअप करत होती त्यातल्याच एका मुलाचे पाय गेले. त्याच घटनेत जो मुलगा हे सगळं सांगत होता की हे घडू शकतं त्यातल्याच एका मुलाचे पाय गेलेत आज.
आणि यासोबतच या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. एक आठवण, आज रात्री 7:56 0 ओव्हरमध्ये आपण हाच विषय घेतोय. मुंबईच्या गर्दीला रोखणं शक्य आहे का, आणि त्या अनुषंगाने आपण रेल्वे अपघाताबद्दल सुद्धा बोलणार आहोत. पाहायला विसरू नका 0 ओव्हर ABP Majha.